मित्रांनो, आता मी अशा ठिकाणी आलोय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुशाग्र बुद्धीचा एक चांगला असा नमुना जर बघायचा असेल तर आपल्याला इथे यावं लागतं. बरीच लोक इथे येत नाहीत. तर हे आहे पर्जन्यमापक. आता पर्जन्यमापक म्हणजे काय की आपण आता ऐकतो की पुण्यामध्ये, मुंबईमध्ये, दिल्लीमध्ये पाऊस किती झाला, तर तो पाऊस मोजला जातो मिलीमीटरमध्ये. तर आज पाऊस मोजण्याचं यंत्र म्हणजे इलेक्ट्रॉनिक वगैरे सगळ्या साधनातनं कॉम्प्युटरचा वापर करून मोजलं जातं. पण 400 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी अशा प्रकारचं पर्जन्यमापक तयार केलं होतं की इथं समजलं जायचं की वर्षभरामध्ये पावसाळ्यामध्ये की किती पाऊस पडला, तर इथं पडलेल्या पावसावरनं इथल्या शेतकऱ्यांना वगैरे सगळ्यांना फायदा केला जायचा त्या गोष्टीचा, की इथल्या शेतकऱ्यांना कळायचं की ह्या वर्षी आपल्याला पाऊस कमी पडलाय, की या ठिकाणी दुष्काळ सुद्धा पडू शकतो, पाणीसाठा केला पाहिजे असं शेतकऱ्यांना समजायचं. आणि सरासरी काढली जायची की गेल्या काही वर्षामध्ये किती पाऊस पडला. तर असं हे पर्जन्यमापक आहे. इथं वर 2-3 तुम्ही छिद्र पाहू शकता, त्या छिद्रामधून खाली पाणी पडतं आणि इथल्या साठलेल्या पाण्यावरनं पाऊस किती पडला हे या ठिकाणी काढलं जायचं. या ठिकाणी आपण बघतोय की छत्रपती शिवाजी महाराजांचं 400 वर्षापूर्वीचं इंजिनिअरिंगचं काय स्किल होतं.